जगातील सर्वात घरामध्ये पाळला जाणारा प्राणी म्हणजे मांजर होय. पूर्वीपासून उंदराचा त्रास कमी व्हावा म्हणून घरोघरी मांजर पाळले जाते आणि आजकाल तर मांजर पाळण्याची सर्वत्र फॅशनच आलेली आहे. अगदी फेसबुकवर सुद्धा मांजर प्रेमी लोकांचे अनेक ग्रुप आहेत. अनेक ठिकाणी कॅट लव्हरचे हॅशटॅग वापरले जातात. अनेक लोकांचे प्रोफाईल पिक्चर किंवा व्हॉट्सअपचे DP हे मांजराचेच असतात. यावरूनच आजकाल मांजर पाळण्याची क्रेज किती वाढली आहे हे लक्षात येते. अनेक मांजरप्रेमी लोकांच्या मनात अशी शंका असते की मांजर घरात पाळणे हे शुभ आहे की अशुभ आहे? मांजर पाळल्याने आपल्यावर किंवा आपल्या घरावर काही संकट तर येणार नाही ना, अशी भीतीही अनेकांना वाटत असते. ह्या व्हिडिओमध्ये आपण याच शंकेचे निरसन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मांजर पाळावी की पाळू नये याबाबतची संपूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे आमचे नवीन माहितीचे ज्योतिष उपायांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. हिंदू मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीकडून मांजराची हत्या झाली किंवा चुकूनही मांजराच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्यास त्या व्यक्तीला काशीला जाऊन प्रायश्चित्त घ्यावे लागते. इतके महत्त्वाचे स्थान मांजरास दिले आहे. मांजर हे हजारो वर्षापासून मानवासोबत राहत आहे. जर त्याच्यासोबत राहण्याने आपल्या जीवनावर अशुभ परिणाम होत असते तर मानवाने मांजराला घरात पाळलेच नसते. इतर प्राणी जसे घराबाहेर असतात तसेच मांजरालाही घराबाहेर ठेवले असते. केतू या ग्रहाला ज्योतिषशास्त्रात पापग्रह मानले जाते. नैराश्य, मानसिक आजार, त्वचारोग, अध्यात्माचे व्यसन, घराण्याचा दोष, पितरांची पीडा या गोष्टी केतूच्या प्रभावाखाली येतात. एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेत केतू बिघडला असल्यास अशा प्रकारचे दोष त्याच्या जीवनात निर्माण होतात. यावर उपाय म्हणून केतूचे रत्न लसण्या वापरले जाते. लसण्या हे रत्न मांजराच्या डोळ्यासारखेच दिसते, त्यामुळे त्यास कॅट्स I असे म्हणतात. मांजराच्या डोळ्यासारखी चमक या रत्नात असते. घरात काळ्या रंगाचे किंवा काळ्या पांढऱ्या मिक्स रंगाचे मांजर पाळल्यास घरात केतूची कृपा येत राहील. घराची रचना वास्तुशास्त्रानुसार नसेल किंवा घरात वास्तुदोष जाणवत असतील तर मात्र शुभ्र पांढऱ्या रंगाचे मांजर घरात पाळावे. यामुळे वास्तुदोषाचा त्रास कमी होण्यास मदत होईल.
मांजर पाळताना काही बाबींची सावधानता बाळगावी. मांजरामुळे घरात अस्वच्छता होणार नाही याची काळजी घ्यावी. ज्या घरात मांजर पाळले आहे त्या घरात नित्यपूजा होत नसेल तर त्या घरात अलक्ष्मीचे आगमन होते. धनदेवता लक्ष्मी देवीची मोठी बहीण म्हणजेच अलक्ष्मी होय. ज्या ठिकाणी धनलक्ष्मी असते त्या ठिकाणी समृद्धी असते, पण ज्या ठिकाणी अलक्ष्मी असते त्या ठिकाणी दारिद्र्य वास करीत असते. अलक्ष्मी ही अधर्माची पत्नी मानली जाते. त्यामुळे ज्या ठिकाणी धर्माविरुद्ध आचरण केले जाते त्या ठिकाणी अलक्ष्मी राहत असते. अलक्ष्मी सदैव मांजरावर स्वार असते. त्यामुळे ज्या घरात मांजर पाळले आहे त्या घरात नित्य देवपूजा करून धर्माचरण केले पाहिजे. तसेच सायंकाळी न झोपणे, अतिथीचा आणि स्त्रियांचा सन्मान करणे, खोटे न बोलणे, घरात वाद न घालणे या गोष्टींचे काटेकोरपणे पालन करावे. म्हणजे अलक्ष्मीचा आपल्या घरात वास राहणार नाही. घरात एकापेक्षा जास्त मांजर पाळू नयेत. यामुळे घरात क्लेश, भांडणतंटा निर्माण होण्याची शक्यता असते. एक मांजर आपल्या घराला गती देईल, पण अति केल्यास माती होईल. त्यामुळे अति तेथे माती ही म्हण मांजराबाबतही.